आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.